पावसाळ्यापूर्वी अपुरी झालेली रस्त्यांची कामं आणि नालेसफाई यामुळे पहिल्याच पावसात रस्त्यांवर खड्डे पडले असून नाले तुंबले आहेत. सध्या केलेले खड्डे भरणी ही तात्पुरती असून येत्या पावसात पुन्हा खड्डे पडतील. पावसाळापूर्व कामांचा हा निव्वळ बनाव असल्याचा आरोप आमदार संजय केळकर यांनी केला आहे. आमदार संजय केळकर यांनी पदाधिकाऱ्यांसमवेत माजीवडा, मानपाडा, पातलीपाडा आणि वाघबीळ येथील उड्डाणपुलावरील खड्डे दुरुस्तीची पाहणी केली. सध्या भरण्यात आलेले खड्डे ही वरवरची मलमपट्टी असून येत्या पावसाळ्यात पुन्हा खड्डे भरण्याची भीती आमदार केळकर यांनी व्यक्त केली. 6 महिन्यांपूर्वी विशेष पद्धतीने खड्डे भरल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आले होते, पण तरीही पुन्हा खड्डे पडलेच. त्यामुळे ठाणेकरांच्या पैशाची निव्वळ लूट होत असल्याचा आरोप केळकर यांनी केला आहे. सेवा रस्ते देखील दुकाने, गाळे, शोरूम यांच्या वाहनांनी अडवले गेले आहेत. खड्ड्यांमुळे मुख्य रस्त्यांवरती वाहतूक कोंडी होत असताना वाहन चालकांना सेवा रस्त्यांवरही तारेवरची कसरत करावी लागत आहे. हे सेवा रस्ते कठोर कारवाई करून मोकळे करावेत अशी मागणी केळकर यांनी केली आहे. नालेसफाईचं देखील या पाहणी दौऱ्यात पितळ उघडे पडले. अनेक नाल्यांची अद्याप सफाई झाली नसल्याचं यावेळी उघडकीस आले. अमरालोढा कोलशेत येथील नाला प्रचंड तुंबल्याने तो जणू रस्ताच असल्याचा भास होता. अर्धवट नाले सफाईमुळे अनेक ठिकाणी रहिवाशांचे येत्या पावसामध्ये हाल होण्याची शक्यता व्यक्त करत या प्रकरणी कंत्राटदारांवर देखील कारवाई करण्याची मागणी केळकर यांनी केली आहे. पावसाळ्यात नाल्यालगतच्या परिसरात पूरस्थिती निर्माण होऊ नये म्हणून वर्षातून दोनदा नालेसफाई करावी अशी सूचना प्रशासनाला केली होती. त्याकडेही दुर्लक्ष करण्यात आल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय.
आज महापालिकेमध्ये आयुक्तांशी सविस्तर माझी चर्चा झाली. भेटून नालेसफाईचा जो महापालिकेच्या प्रशासनातून दावा केला जातो की आमची पूर्ण झालेली आहे नालेसफाई, आम्ही लोकांनी पाठवलेल्या आणि आम्ही स्वतः दौरा करून आलेले फोटोज त्यांना सादर केले. त्यांचा दावा खोटा आहे. लोकांची दिशाभूल करू नका. 50% देखील नालेसफाई झालेली नाही. आता तुम्ही कोणावर काय कारवाई करणार ते बोला, अशा पद्धतीने माझा आयुक्तांना सवाल आहे. फोटो सकट दाखवले की नाला आहे का रस्ता आहे, अशी परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळे पूर्णपणे या सगळ्या कामाची जी आहे ती फार वाटोळं झालेलं आहे आणि ते आमच्या ठाणेकरांना भोगायला लागेल. रस्त्याची देखील पाहणी केली आणि त्याच्या पलीकडे कांदळवनामध्ये मैदान झालेलं आहे, परंतु आमचे महापालिका जी आहे ती अजूनही डोळे बंद करून झोपलेली आहे. समज के नासमज बनण्याचा प्रयत्न करू नका. मी माननीय आयुक्तांना सांगितलं की हे आम्ही वेळोवेळी तुम्हाला निदर्शनास आणून जर तुमचं सैन्य, तुमचा अधिकारी जर करत नसतील तर आम्हाला उतरायला लागेल, आम्हाला त्या अधिकाऱ्यांना घेराव घालायला लागतील, लोकांचा दबाव निर्माण करायला लागेल. परंतु ठाणे शहर जे आहे ते आम्ही कोणाच्या वेठीस धरलेलं आम्ही खपवून घेणार नाही. आणि हातकी सफाई तर पहिल्यापासूनच आहे, पण प्रत्यक्ष नाले सफाईच झाली नाही आणि तुम्ही दावा करताय म्हणजे कशा करता, कोणा करता, का तुम्ही दिशाभूल करता? कुठल्या अधिकाऱ्यावर तर कधीच कारवाई झाली नाही.
म्हणजे ज्या ज्या वेळेला तुम्ही जबाबदारी फिक्स करता अनधिकृत बांधकामाची असेल, माननीय मुख्यमंत्र्यांनी तर स्पष्ट जाहीर केलेलं आहे की मुळासकट उखडून टाका, अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करा. कोणावर केले गुन्हे दाखल? म्हणजे महापालिका जी आहे ती आपली मनमर्जी करणार आहे का? अधिकारी जे आहेत ते आपल्याला मनाला वाटेल ते धोरण, आपण ठरवू ते तोरण. कदापि ठाण्यामध्ये आम्ही हे सहन करणार नाही. आम्ही याच्या पुढच्या काळामध्ये आंदोलनाची भूमिका घ्यायला सुद्धा कमी करणार नाही.